देशाची सुरक्षा करण्यासाठी सैन्य जसं सीमेवर महत्त्वाचं असतं, तसंच गावखेड्यापासून तर शहरापर्यंत नागरिकांची आणि त्यांची मालमत्तेची सुरक्षा करण्यासाठी पोलीस हा महत्त्वाचा घटक मानला जातो आहे. मात्र आता मनमाड, मालेगावसह नाशिक जिल्ह्यातील ग्रामीण भागात पोलीस आणि त्यांचे कुटुंबीय अनेक समस्यांचा सामना करत आहे. आता मी उभा आहे मनमाड शहरातील पोलीस वसाहतीत. आपण बघू शकतात ही जी इमारत आहे ही आता एक मोडकळीस आलेली आहे. अशा चार इमारती आहे आणि सर्व इमारतींची जी परिस्थिती आहे ती याच्यापेक्षा वेगळी नाही आहे. तुटलेले खिडके, गळणारे छत आणि सर्व जे इमारत आहे ती एका प्रकारे कधी पडेल याचा नेम नाही. त्याच्यामुळे या वसाहतीत जे पोलीस कुटुंब राहत होते त्यांना एका प्रकारे जीव मुठीत घेऊन राहण्याची वेळ आलेली होती. इमारती कधी पडतील त्याच्यामुळे पोलीस आता जे आहे त्यांनी हे इमारती खाली करून वेगवेगळ्या भागात भाड्याच्या घरात जाऊन राहतात आहे. हीच परिस्थिती अधिकाऱ्यांची पण आहे. फक्त पोलीस वसाहतच नव्हे तर पोलीस स्टेशनची देखील व जी अवस्था आहे ती एक भयान झालेली आहे. पावसाळ्यात ठिकठिकाणी पोलीस स्टेशन गळतो आहे, त्याच्यामुळे ताडपत्री प्लास्टिकवरून टाकून पोलीस कर्मचारी काम करत आहे. पोलिसांच्या या ज्या समस्या आहे याच्याकडे कोणी लक्ष का देत नाही असा एक प्रश्न नेहमी उपस्थित केला जातो आहे. याबाबत बोलण्यासाठी माझ्यासोबत डॉक्टर आहे, सरपंच आहे, कामगार संघटनेचे नेते आहेत आणि सामान्य नागरिक देखील आहे. त्यांच्याकडून जाणून घेऊया का त्यांना काय वाटतं या पोलिसांच्या समस्याबाबत. मग डॉक्टर साहेब काय म्हणाल, ही जी पोलिसांची आता वसाहत आपण पाहिलेली आहे, पोलीस स्टेशनची अवस्था आपण पाहिलेली आहे, का पोलिसांची ही जी दुरवस्था याला कोण जबाबदार आणि काय करायला पाहिजे?
अ, एकदम सत्य परिस्थिती तुम्ही दाखवताय बब्बूभाई, की खऱ्या अर्थाने जर आपण बघितलं मनमाड असेल किंवा परिसर असेल आजूबाजूचा, याचे संरक्षण, त्यांचे मालमत्तेचं संरक्षण खऱ्या अर्थाने पोलीस खात्याचं असतं. परंतु जर इथं आपण बघितलं, जे काही इमारती आहे हे गेल्या पंधरा ते वीस वर्षापासून अत्यंत मोडकळीस आलेलं आहे, त्यांची दुरावस्था झालेली आहे आणि राहण्यायोग्य ते बिलकुल नाही आहे. जी काय मनमाडची परिस्थिती लोकसंख्येची होती ती पन्नास हजारावरून दीड लाखापर्यंत गेलेली आहे. आणि आपण जर पोलिसांची संख्या पटसंख्या जर बघितली ती साधारण ती एकशे तीस पस्तीसवरनं फक्त पस्तीसवर येऊन राहिलेली आहे. इथे सामाजिक असेल, सर्व समाजाचे घटक या ठिकाणी असल्या कारणाने एक संवेदनशील गाव आहे, त्यामुळे इथे कुठेही कधी कधी अचानक काही घटना घडू शकतात. तर या दृष्टिकोनातून जर पोलीस वसाहतीमध्ये जर इथं सुधारणा केली गेली किंवा याला जर एक निधी उपलब्ध करून दिला गेला तर निश्चित जर इथे एक सहा एकरमध्ये चांगलं वसाहतीगृह, त्याचबरोबर अधिकाऱ्यांचं गृह, हे सगळं एक ठिकाणी असले तर कुठल्याही अडीअडचणीच्या वेळेस सर्व सर्व पोलीस यंत्रणा आपल्याला उपलब्ध भेटेल असं मला या ठिकाणी वाटतं. त्याचबरोबर जे काही अधिकारी असतील त्यांची संख्या जी कमी आहे ती जर गृह खात्याने वाढवून दिली तर निश्चित त्याचा देखील फायदा मनमाड शहर व त्याच्या आजूबाजूच्या परिसरातील जी गावं आहेत त्यांना निश्चित मिळेल असं मला वाटतं.
जर पोलीस अधिकारी आणि कर्मचारी तेच जर सुदृढ आणि चांगल्या वसाहतीत राहणार नसेल तर निश्चित त्यांचाही देखील काम क्षमतेवरती एक भाग पडतो किंवा भार पडतो. तर त्यांना जर इथं सगळी व्यवस्था करून दिली तर निश्चित त्याचा परिणाम या मनमाड शहरावर व मनमाड शहराच्या आजूबाजूच्या परिसरावर त्यांच्या सर्वसामान्य नागरिकांच्या मालमत्तेवर चांगलं संरक्षण करता येईल असं मला वाटतं.
Manmad पोलिसांवर जी जबाबदारी आहे ती फक्त शहरापुरतीच नाही आहे. तुम्ही ग्रामीण भागात राहतात आहे, किती गावांची पोलीस स्टेशनवर जबाबदारी आणि काय परिस्थिती आहे आणि हा शहर संवेदनशील कसा आहे आणि काय करायला पाहिजे पोलिसांसाठी?
मनमाड शहरासह परिसरातील साधारणतः अठरा ते वीस गावं या Manmad Police स्टेशनच्या कक्षेत येतात. साधारणतः मनमाडची ही पोलीस चौकी इंग्रज साधारणतः इंग्रज काळापासून स्थापन झालेली आहेत. त्यावेळेस साधारणतः एकशे बत्तीसचा या ठिकाणी स्टाफ होतात. आता जर बघितलं तर मनमाड शहराची सुद्धा लोकसंख्या त्याच्या काही पटीनं आजपर्यंत वाढली लोकसंख्या. आणि ग्रामीण भागात जरी बघितलं आपण बब्बूभाई तर त्यावेळेस जेव्हा एकशे बत्तीसची स्ट्रेंथ होती त्यावेळेस गावची लोकसंख्या दोनशे तीनशे होती. त्या गावांची लोकसंख्या आज साडेचार पाच हजार झालेली आहेत. परंतु एकशे बत्तीसचा पोलीस कर्मचाऱ्यांचा स्टाफ हा आज रोजी तो वाढण्याऐवजी कमी झालेला आहे. आणि आपण जर बघितलं तर आजूबाजूचे गाव, आता तुम्ही नागापूर पानेवाडी हद्दीमध्ये जा, चार चार मोठ्या ऑइल इंडस्ट्री उभ्या राहिल्या आहेत. इंडियन ऑइल आहे, भारत पेट्रोलियम आहे, एच पी सी एल आहे, गॅस प्लांट आहे. साधारणतः तीन ते चार हजार टँकर ट्रक्स त्या एरियामध्ये चालतात, दोन्ही हायवे चालतात. म्हणजे इथं पोलिसांची कुमक वाढण्याची नितांत गरज आहे. वेळोवेळी ॲक्सिडेंट घडतात, त्या ठिकाणी पोलीस यंत्रणा पोचण्यासाठी कुठंतरी पोलीस कुठल्या तरी गावावरती असतात, त्यांना बोलावलं जातं, मग त्यांना इमर्जन्सी ठिकाणी पाठवलं जातं आणि या सगळ्यामध्ये वेळ जातो, जेणेकरून जनतेला पण ती सुविधा वेळेवर पुरवली जात नाही. ती पुरवले कशी जाणार? त्यामध्ये अधिकाऱ्यांची सुद्धा चूक नाहीत, यंत्रणाच हाताखाली नाहीत, मुळामध्ये हा विषय आहे. म्हणून प्रामुख्यानं शासनाकडे आम्ही मागणी करतोय गाव सर्व गावांच्या वतीनं की पोलिसांची कुमक वाढली पाहिजे. आणि आत्ताच डॉक्टर साहेबांनी विषय जो मांडला का अत्यंत करेक्ट विषय आहेत. इमारत सुसज्ज वसतिगृह जर एका ठिकाणी सर्व यंत्रणा जर राहिली तर अचानकपणे लॉ अँड ऑर्डरचा जर विषय आला तर एकाच वेळेस सर्व म्हणजे कुमक त्या ठिकाणी निघू शकते. परंतु आता इथं नादुरुस्त बिल्डिंग झाली, बिल्डिंग कधी पडेल याचा भरोसा नाही आहेत आणि अशा परिस्थितीमध्ये प्रायव्हेट रूम घेऊन राहत आहेत. मग कोणी कुठे राहत असेल, कोणी कुठे कर्मचारी कुठं राहत असेल, ते वेगवेगळ्या घरून बोलवणं, मग त्यांना पाठवणं, म्हणजे हा थोडा टाइमपास होतोय, त्यांच्या कामकाजात सुद्धा व्यत्यय येतोय. म्हणून या इमारतीची सुद्धा त्यांच्या राहण्याची ते रात्रंदिवस एवढे परिश्रम करतात, त्यांना सुद्धा शासनाने सुखसुविधा आणि भौगोलिक त्यांच्या गरजा पुरवल्या पाहिजे असं या ठिकाणी वाटतं.
मनमाड शहराचा पोलीस स्टेशन नवीन व्हावं, सहा एकरवर हा पूर्ण त्यांचा परिसर आहे आणि पोलीस स्टेशन नवीन व्हावं, इमारती तोडून नवीन बांधण्यात यावं असा दोन हजार पंधरा साली शासनाकडे सार्वजनिक बांधकाम विभागाकडे प्रस्ताव पाठवण्यात आलेला होता आहे. काय म्हणाल, दहा वर्ष झाले अजूनही हा प्रस्ताव धूळ खात पडलेला आहे.
देशातील सामाजिक सुव्यवस्थेला स्थैर्य प्राप्त करून देणं हे पोलिसांचं कर्तव्य असतं आणि त्याकरता त्यांना भौतिक गरजा ह्या पुरवल्या गेल्या पाहिजे, ही शासनाची जबाबदारी आहे. तर पोलीस हा माणूस आहे हे सुद्धा शासनाला या ठिकाणी मान्य करावं लागेल. परंतु आज त्यांच्या भौतिक गरजाच पूर्ण होत नसतील तर त्यांच्याकडं जे काय मोठ्या अपेक्षा शासन किंवा सर्वसामान्य लोक बघत आहेत, अपेक्षा व्यक्त करत आहे, त्या कुठेतरी फोल ठरतात असं मला वाटतं. या ठिकाणी आपण बघत आहोत, या ठिकाणी त्यांना क्वार्टर्स नाही आहे. पोलीस स्टेशनची जी इमारत आहे ती पडकी आहे. इथं G R P police station आहे शेजारीच, तिथं तर प्रचंड पाऊस पडल्यावर ते गळत आहे. अशा असुरक्षित परिस्थितीमध्ये पोलीस काम करत आहे, म्हणजे त्यांच्या त्यांना ज्या आवश्यक गरजा आहे त्या पूर्ण होत नाही आहे. तर या ठिकाणी आम्ही शासनाला विनंती करतो का शासनाने काही धोरण बनवावं, एक वैकल्पिक विकास आणि अ अवैकल्पिक विकास. तर या ज्या काही आवश्यक गरजा इन्फ्रास्ट्रक्चर आहे त्याला अवैकल् वैकल्पिक विकासामध्ये टाकून या ज्या काही प्रस्ताव या मनमाड शहरातून गेला आहे पोलीस विभागाच्या इन्फ्रास्ट्रक्चरकरता, त्याला तात्काळ मंजुरी देऊन त्याला तात्काळ निधी उपलब्ध करून द्यावा, जेणेकरून मनमाड शहरातील कायदा आणि सुव्यवस्था ही सुरक्षित राहील आणि लोकांकडे जे काही मनमाड शहरामध्ये गुन्हेगारीचं प्रमाण वाढलं आहे ते कुठेतरी नियंत्रित होईल. याकरता शासनाने तात्काळ लक्ष घालून या ठिकाणी ताक तात्काळ कारवाई करावी, गृह विभागाने याकडे विशेष लक्ष घालावे अशी संपूर्ण मनमाडकरांच्या वतीने आम्ही विनंती करतो.
ही जी परिस्थिती आहे फक्त मनमाडच नव्हे तर मालेगाव असो किंवा ग्रामीण भागातले जे पोलीस स्टेशन आहे किंवा पोलीस वसाहती आहे, सर्वांची जवळपास अशीच परिस्थिती आहे. असं नाही आहे का क पोलीस वसाहती चा काही ठिकाणी चांगल्या पण झालेल्या आहे, पोलीस स्टेशनची सुधारणा पण झालेली आहे, मोठ्या शहरात हायटेक पोलीस स्टेशन पण झालेले आहे. मात्र ग्रामीण भागात त्या तुलनेत ही सुविधा कमी पडत आहे का, काय वाटतं आहे तुम्हाला?
प्रथमतः मी आपल्या चॅनलचे आभार मानतो की आपण अतिशय ज्वलंत आणि कायदेशीर मुद्द्याला हात घातला. आज जसे सीमेवर मिलिटरी देशाचं रक्षण करते, तसेच पोलीस सर्वसामान्य माणसाचं जानमालाचं रक्षण करते आणि त्याच पोलिसांना जर मूलभूत सुविधा मिळत असतील, राहण्याची सोय व्यवस्थित नसेल, स्वास्थ्य नसेल, तर ते प्रत्येक वेळी तुमच्या कोणत्याही गैरसोयीकडे कसे लक्ष देणार हे शासनाने लक्षात आणून घेतलं पाहिजे. आणि प्रथम त्यांची राहण्याची एकत्र एकत्र कसा स्टाफ राहील ही व्यवस्था केली पाहिजे. स्वातंत्र्यपूर्वी पूर्वीचा जो स्टाफ होता त्या स्टाफपेक्षाही आज स्टाफची संख्या कमी आहे, अधिकारी असतील, कर्मचारी असतील. आणि विशेष म्हणजे मनमाड शहरामध्ये सेंट्रल रेल्वेचं जंक्शन आहे, दोन महामार्ग आहेत, तेल कंपन्या आहेत, एफ सी आयचे गोडाऊन आहेत. येथे चोरीमारी असुरक्षितता जास्त आहे. त्यासाठी येथे Manmad Police स्टेशनमध्ये वैशिष्ट्यपूर्ण असं स्टाफ असला पाहिजे, जास्तीत जास्त पोलीस अधिकारी असले पाहिजे, कर्मचारी असले पाहिजे. त्याचबरोबर त्यांची रहिवासाची सोय एकत्र आणि उत्तम असली पाहिजे. या सर्व गोष्टींकडे शासनाने प्रामुख्याने लक्ष द्यावं, म्हणजे जनतेचा
सुरक्षा
जनतेची सुरक्षाही होईल आणि पोलीस कर्मचारी नेहमी तात्काळ उपलब्ध राहतील, ही शासनाकडे मी मागणी करतो.
आपण बघितलं असेल तर सर्वांची एक मुख्य मागणी आहे का पोलीस हा जो स रक्षण करणारा आहे, सदरक्षण आहे, खल निग्रहण आहे, या ब्रीदवाक्याप्रमाणे पोलीस दल काम करतो आहे. मात्र त्यांना पाहिजे तेवढ्या सुविधा सध्या मिळत नाही आहे. असं नाही आहे का ब येवला असो, मालेगाव असो, काही ठिकाणी वसाहती झालेल्या आहे, चांगले पोलीस स्टेशनही झालेले आहे, पण त्यांची जी संख्या आहे फार कमी आहे. मनमाडसह नाशिक जिल्ह्यातील ग्रामीण भागात पोलीस स्टेशन किंवा पोलीस वसाहतींची जी अवस्था आहे ती अत्यंत दयनीय झालेली आहे. आता तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस स्वतः गृहमंत्री आहे, त्यांनी अनेक घटकांना न्याय दिलेला आहे. लाडक्या बहिणीच्या योजनेमुळे राज्याच्या तिजोरीवर थोडासा भार आलेला आहे. मात्र दे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची सत्ता केंद्रात पण आहे, त्याच्यामुळे केंद्राकडूनही त्यांना निधी मिळू शकतो असंही एक सूर निघतो आहे. त्याच्यामुळे गृहमंत्री आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे नक्कीच पोलिसांनाही न्याय देतील आणि त्यांच्या वसाहती आणि पोलीस स्टेशनमध्ये सुधारणा करतील अशी एक माफक अपेक्षा सर्वसामान्य नागरिकांकडून केली जात आहे. Babbu Shaikh, news eighteen Lokmat, Manmad.